आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळी, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये जे काही विघ्न आहेत, संकट आहेत ती दूर व्हावेत आणि आपल्याला आपल्या घराची प्रगती व्हावी, कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्याचबरोबर प्रत्येक आईने आज आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तो कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये संकट जे आहेत, अडचणी आहेत ते येऊ नयेत, आपली मुलं प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हावीत, प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश मिळावं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि बघा, ज्या काही खास तिथी असतात, ज्या वर्षातून फक्त एकदाच येतात, त्या तिथी दिवशी तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हे काही उपाय हे आवर्जून करायचे असतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, त्याचबरोबर साहित्य काय लागणार आहे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम, अडचणी, संकट आहेत किंवा काहीतरी त्यांना कुठल्या तरी गोष्टीचा त्रास होतोय, कोणाला नजरदोष झालेला आहे किंवा अचानक चांगला अभ्यास करणारी मुलं अभ्यास करायची थांबलेली आहेत. बऱ्याच वेळेला नजरदोष होतात आणि चांगला अभ्यास करणारी, अगदी नंबरमध्ये असणारी मुलं देखील मागे पडतात. मग आपल्याला कळत नाही की असं काय झालं असेल की आपला मुलगा किंवा मुलगी अचानक मागे पडले. तर बघा, हा नजरदोष असू शकतो. तर बघा, हे सगळ्या ज्या अडचणी आहेत किंवा नजरदोष आहेत ते दूर होण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे आहेत ते दूर होण्यासाठी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला मुलं हुशार असतात पण त्यांना तरी देखील नोकरी लागत नाही किंवा काहीतरी विचित्र अशा गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतात किंवा मुलं व्यसनाधीन होतात. आधी खूप चांगलं वागणारी मुलं अचानक काहीतरी होतं आणि ते व्यसनाधीन होतात. मग आईवडिलांना कळत नाही की काय करावं, एवढा चांगला मुलगा किंवा मुलगी आपली अचानक व्यसनाधीन कसे झाले. तर त्यांच्यासाठी देखील हा तुम्ही उपाय करू शकता. आणि बघा, कुठल्याच प्रकारचा समजा प्रॉब्लेम किंवा अडचण नाही तरी देखील भविष्यामध्ये आपल्या मुलाला कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये किंवा अडचणी, संकटे होऊ नयेत, नजरदोष होऊ नयेत किंवा कुठल्याच प्रकारचे आजारपण येऊ नयेत किंवा एखाद्या मुलाला मुलीला आजारपण सतत येत आहेत तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर साधा सोपा उपाय आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर होळी पेटवल्यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. दिवसभरात तुम्हाला हा उपाय करायचा नाही.
उपाय करण्याच्या आधी देवघरातला दिवा हा लावलेला असावा, प्रज्वलित केलेला असावा. देवांसमोरचा दिवा नेहमी प्रज्वलित केलेला असावा जेव्हा आपण काही उपाय करत असतो तेव्हा. त्यामुळे संध्याकाळी आधी देवघरासमोरचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या. तुळशीसमोर एखादा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्या, कारण आज पौर्णिमा आहे. आज आपल्याला तुळशीसमोर अवश्य दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे तर कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. मध्यम आक आकाराचा तुम्ही कणकेचा दिवा बनवून घ्या. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, फक्त कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही पणती वापरायची आहे, म्हणजे मातीचा दिवाच वापरायचा आहे. धातूचा किंवा इतर कुठलाही दिवा वापरायचा नाही. मातीचा दिवा वापरणार असाल तर नवीन चांगला दिवा वापरा. फुटलेला कुठेतरी त्याचं फुटलाय किंवा खराब झालाय वापरलेला दिवा असा वापरू नका. नवीन चांगला दिवा किंवा पणती असेल तरच वापरा, नाही तर तुम्ही कणकेचा दिवा एक तयार करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, संध्याकाळच्या वेळेला सहा नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी बघा जी होळी आहे ती पण तुम्ही पेटवून घेतली तरी चालेल. होळी पेटवल्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी तुम्ही रात्री दहा बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला संध्याकाळी सहाच्या आधी नाही करायचा आहे किंवा दिवसभर नाही करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, असा हा दिवा बनवून घ्या. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाका किंवा तिळाचं तेल टाका. कुठलंच तेल नसेल तर जे कुठलं देवासाठी वापरतायत ते तेल वापरलं तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर जोड वात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची बनवून एक वात अशी बनवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आता काय करायचं आहे बघा, एक डिश घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे तुम्हाला, म्हणजे दिव्याला आसन द्यायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता मुलांना बसण्यासाठी आसन द्या. जेव्हा तुम्ही आसन नाही देत आणि तसंच तुम्ही जमिनीवरती बसवता मुलांना, तेव्हा काय होतं तर केलेला उपाय जो आहे तो धरणीला मिळतो. त्यामुळे नेहमी आसन किंवा पाट द्या त्यांना बसायला. आता काय करायचं आहे बघा, तो दिवा जो आहे प्रज्वलित केलेला त्यांच्या शेजारी प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तुम्ही घरामध्येच हा उपाय करायचा आहे, बाहेर नाही करायचा. तर मुलांचं तोंड पूर्वेला येईल अशा पद्धतीने त्यांना तुम्ही बसवायचं आहे, दक्षिणेला तोंड येऊ नये. तर अशा पद्धतीने मुलांना बसवल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यामध्ये कापराचा तुकडा टाका, हळद कुंकू वाहून घ्यायचं त्या दिव्याला. आता उजव्या हातामध्ये पहिल्यांदा आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्या आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ती तीन वेळा उतरवायची आहे. आणि जे काही वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या काही नजरदोष माझ्या मुलाला किंवा मुलीला झालेले आहेत ते सगळे दूर व्हावेत आणि माझ्या मुलाची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ती उतरवलेली पिवळी मोहरी तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यात टाकायची. त्यानंतर पुन्हा उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि मुलांच्या किंवा मुलीच्या डोक्यापासून पायापर्यंत पुन्हा ते तुम्हाला तीन वेळा उतरवायचे आहेत. आणि जे काही नजरदोष झालेले आहेत किंवा वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात अशा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तीन वेळा उतरवल्यानंतर पुन्हा त्या दिव्यामध्ये ते तुम्हाला काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तो दिवा जो आहे जेवढा वेळ जळतोय तेवढा वेळ जळू द्या. त्यानंतर विझल्यानंतर तो दिवा तुम्हाला काय करायचा आहे, तो दिवा उचलायचा आहे आणि जी होळी आपण पेटवलेली आहे तिथे तुम्हाला तो टाकून यायचा आहे. टाकल्यानंतर मागे वळून बघायचं नाही, आल्यानंतर पायावर पाणी घ्यायचं आणि नंतर घरामध्ये यायचं. मुलांना सांगायचं नाही, आपण स्वतः करायचं आहे. आई किंवा वडिलांनी हे करायचं आहे. आईला काही कारणांमुळे शक्य नसेल उपाय करणं तर वडिलांनी किंवा आजी आजोबांनी हा उपाय केला तरीही चालेल. एकापेक्षा जास्त मुले असतील तर बघा दिवा मात्र तुम्हाला सेपरेट बनवावा लागणार प्रत्येक मुलासाठी. आणि प्रत्येक मुला मुलावरून ही वस्तू उतरून एकदा पिवळी मोहरी तीन वेळा उतरवायची, एकदा काळी मोहरी उतरवायची, त्या दिव्यामध्ये टाकायची. आणि एका मुलाचा असा हा उपाय करून झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला किंवा मुलीला तिथे बसवायचं आहे पाटावर आणि पुन्हा हा उपाय करायचा आहे. दिवा जळतोय तोपर्यंत जळू द्या, विझवायचा नाही. आणि विझल्यानंतर दिवा तो उचलायचा आहे आणि तो होळीमध्ये टाकायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि जे तांदूळ आपण आसन म्हणून दिले ते पण टाकायचे. जी डिश आहे ती तुम्ही पुन्हा आणा, घासून पुन्हा तुम्ही ती वापरू शकता. असा हा आपल्याला उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय पाच वर्षांच्या मुलांपासून ते अगदी कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत, मोठ्या मुलांपर्यंत पण तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. नक्की हा उपाय करा. यामुळे जे काही अडचणी, संकट मुलांच्या मागे लागलेले असतात तर ती दूर होतात. जे काही नजरदोष झालेले असतात ते देखील दूर होतात. आणि बघा, अत्यंत महत्त्वाची प्रभावी तिथी आहे, होळीचा दिवस आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी असा हा उपाय हा करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज रात्री करता येईल.